सरकारच्या माध्यमातून मंजूर झाले. आणि सर्वात महत्त्वाचं, मी आमदार झाल्यापासून प्रचंड फोन सातत्यातून शहरामधून येते, आमच्या गल्लीला पाणी नाही, पाण्याची जी जुनी योजना आहे ती कालबाह्य झालेली आहे आणि म्हणून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमच्या नागरिकांना स्वच्छ पाणी मिळत नाही. आणि म्हणून मी पालकमंत्री महोदयांना विनंती केली, आम्ही त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना भेटलो आणि सत्तेचाळीस कोटीची पाणी योजना साहेबांनी मंजूर केली, जी आर त्याचा निघाला, चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले. आणि म्हणून भविष्य काळामध्ये या नेवासा शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला त्या ठिकाणी या नेवासा तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही, बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत. पुढे देखील आपल्या सभा होणार आहेत, पालकमंत्री महोदय येणार आहे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मंडळी येण्याचे आपले प्रयत्न आहेत. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता जे सुजयदादा विखे पाटील आपण म्हणतोय सुजय पर्व आताच मामांनी उल्लेख केला, भविष्य काळातलं आपलं उत्तरेतलं हे सुजय पर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला भविष्य काळामध्ये या ठिकाणी भरीव असं काम त्या ठिकाणी करायचं आहे. बोलल्याशिवाय नाही. आणि बोलायचं ना, आपल्यातलेच एक तळमळीचे लढणारे एक कार्यकर्ते माननीय मनोज भाऊ पारखे यांचा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि त्यांनी देखील, बरोबर आहे, त्यांनी देखील निरंजन भाऊ डाळे, माऊली भाऊ पेचे आणि सर्वांनी बोलायचं या ठिकाणी आपण दादांशी चर्चा करून विनंती केली, ते देखील आपल्या उमेदवारावर येण्याची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करणार आहेत. त्यांचं देखील आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया.